तिचं मुकरुदन थांबवून आता ती हमसाहमशी रडू लागली. तिला शांत करण्यासाठी काहीतरी बोलायचं म्हणून मी विचारलं, स्टोव्हचा भडका कसा काय उडाला? त्यांच्या घरात स्टोव्ह नाहीच आहे, ती वृद्धा म्हणाली. ते सगळं खोटं आहे. आम्हाला 5 मुली, ही सर्वात मोठी. ती 9व्या इयत्तेत असतानाच आम्ही तिला शाळेतून काढलं. ती अभ्यासात चांगली हुशार होती, पण आम्ही तरी काय करणार? मला घरकामात मदतीला कुणीतरी हवं होतं. धाकट्या मुलांना सांभाळायला कुणीतरी हवं होतं. त्यामुळे तिला शाळा सोडावी लागली. ती स्वतः लहान असतानाच आपल्या पाठच्या बहिणींना सांभाळायची. काही वर्षांनी आम्ही तिच्या लग्नाचा विचार केला. आमच्या आजूबाजूला सगळ्याच मुलींना लहान वयातच उजवतात. आम्हीही मुलीचं लग्न लवकर केलं नाही तर लोक काय म्हणतील? आम्ही चांगला हुंडा वगैरे देऊन आमच्या परीनं तिचं थाटामाटात लग्न करून दिलं. हे सगळं अगदी ठराविक साच्यात बसणारच होतं आणि नंतर घडलेल्या घटनाही अगदी तशाच. ती अगतिक बाई बोलतच होती. सासरचे लोक खुश नव्हते. तिचा नवरा आणि सासू तिला पैशासाठी मारायचे. मग ती माहेरी यायची. तिला सासरची माणसं इतकं वाईट वागवायची हे माहीत असूनही आम्ही तिला परत पाठवायचो. आमच्या बाकीच्या मुलींची लग्ने व्हायची आहेत. शिवाय एकदा लग्न झालं की मुलीची जागा आपल्या नवऱ्याच्या घरीच असते ना. या वर्षानुवर्ष चालत आलेल्या तत्वाविरुद्ध आवाज कोण उठवणार? मी त्या स्त्रीला विचारलं, तुमचा नवरा काय करतो? तो सुतार आहे होता असं तिनं सांगितलं. त्याला वाटतं मुलगा असलाच पाहिजे तरच आयुष्याला काहीतरी अर्थ आहे. आपल्या देशात अजूनही कित्येक लोकांच्या आयुष्यात या गोष्टीला किती महत्त्व आहे त्याचं आणखी एक उदाहरण. आता तिच्या दुःखाचा भर थोडा ओसरला होता, पण तिच्या डोळ्यात मला संताप स्पष्ट दिसत होता. तिची कहाणी अगदी साचेबंद होती. आम्हाला वाटलं पोरं बाळं झालं की सगळं ठीक होईल, पण तसं झालं नाही. तिला दिवस राहिले. तिला मुलगी होणार आहे असं तिच्या सासूला कळलं. मग त्यांनी माझ्या मुलीलाच मारून टाकायचं ठरवलं. माझ्या मुलीनं मृत्यूपूर्व जबानीत लिहून दिलं. एकदा मध्यरात्री तिच्या नंदेनं तिचे हात बांधले, तिच्या नवऱ्यानं तिच्यावर केरोसिन ओतलं आणि सासूनं काडी लावली. माझी बाहुलीसारखी पोरगी कापरासारखी जळाली. एवढं बोलून ती अनावर होऊन रडू लागली. डोळ्यातून घळाघळा पाणी वाहू लागलं. तिचं सांत्वन कसं करावं तेच मला कळेना. मी पुटपुटले, काळजी करू नका. कायदा काय ती कारवाई करीलच, शिक्षा होईल. पण सासरच्या लोकांनी त्याचीही काळजी घेतली होती. नवऱ्यानं धमकी दिली होती, जर का खरं काय ते सांगितलं तर तुझ्या बहिणींचं काही खरं नाही, मग त्यांच्या लग्नाची बात तर विसराच. मग तिनं आपली मृत्यूपूर्व जबानी परत घेतली. अशा प्रकारे गुन्हेगार सुरक्षित राहिले. समाजाच्या लालसेच्या वेदीवर आणखी एका मुलीचा बळी गेला. त्या गरीब मुलीच्या तोंडच्या शब्दांचा अर्थ मला आत्ता उमगला.
जर तिला शिक्षणाची संधी मिळाली असती तर तिनं नोकरी धरली असती आणि आपल्या नवऱ्याला सोडलं असतं. जर तिच्या आईवडिलांना कमी मुलं असती तर त्यांनी तिला आपल्याजवळ ठेवून घेतलं असतं, तिची काळजी घेतली असती. आपल्याविषयी लोक काय बोलतील याची पर्वा तिच्या आईवडिलांनी केली, पण नियतीनं आपल्या मुलीच्या पदरात काय वाढून ठेवले त्याची पर्वा त्यांनी केली नाही. या तरुण गरोदर स्त्रीच्या कहाणीचा अंतही अशाच इतर स्टोव्हचा भडका उडालेल्या कहाण्यांसारखाच होईल. तिचा नवरा मोकळा होईल परत एक लग्न करायला. अशाच घटना परत परत घडतील. ही समस्या अशीच चालू राहणार, कारण गुन्हेगारांना गुन्हा घडता क्षणी लगेच शिक्षा होईल अशी कोणतीही यंत्रणा आपल्याकडे नाही. अगदी खटला भरला गेलाच तरीही तो न्यायालयात 4-5 वर्ष रेंगाळतो. भौतिक वस्तू मिळवण्याची लालसा दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. त्यामुळेच लोक हुंड्यासारख्या सोप्या मार्गाचा अवलंब करतात. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते असे शब्द पुनश्च माझ्या ओठांवर आले. नकळत माझ्या डोळ्यात पाणी तरारलं. एवढ्यात ड्युटीवरची नर्स आली आणि तिने निर्विकारपणे जाहीर केलं, 24 नंबरच्या बेडवरची पेशंट वारली.